रायगड जिल्हा परिषदेतील कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक अपहार प्रकरणाने आता धक्कादायक वळण घेतले आहे. याच प्रकरणातील एक आरोपी ज्योतिराम पांडुरंग वरुडे, वयवर्ष 48, राहणार तळाशेत माणगाव, यांनी विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली आहे. दीपावलीच्या सकाळी घडलेली ही घटना संपूर्ण जिल्हा प्रशासनाला हादरवून गेली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागात कोट्यवधी रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याची तक्रार उपमुख्य कार्यकारी अधिकारी निर्मला कुचिक यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात केली होती. या प्रकरणी ज्योतिराम वरुडे, नाना कोरडे आणि महेश मांडवकर या तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. चौकशीच्या वाढत्या दबावामुळे वरुडे गेल्या काही दिवसांपासून मानसिक तणावाखाली असल्याचे समोर आले आहे. 20 ऑक्टोबर रोजी अलिबाग जवळील विद्यानगर येथील मेवण्याच्या घरी त्यांनी विषारी कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांनी तातडीने अलिबाग शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र सकाळी 6:30 वाजता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेबाबत पत्नी अश्विनी वरुडे, वयवर्ष 47, यांनी तक्रार दिली असून पोलीस तपास सुरू आहे. वरुडे यांच्या मृत्यूनंतर जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि अविश्वासाचे वातावरण पसरले आहे. कोणावर तरी दबाव होता का? चौकशी न्याय्य पद्धतीने चालू होती का? असे गंभीर प्रश्न कर्मचारी वर्गात विचारले जात आहेत. ही आत्महत्या की दबावाची परिणती, हा प्रश्न आता राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चांगलाच चर्चेत आला आहे. चौकशीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत संशयाची सुई फिरत असल्याची कुजबूज सुरू आहे. पारदर्शकता आणि निष्पक्ष चौकशीची मागणी आता जनतेत आणि कामगार संघटनांमध्ये जोर धरत आहे. सुख, समृद्धी आणि आनंदाचा क्षण असताना रायगड जिल्ह्यात शोककळा पसरवणारी ही घटना घडली. ज्योतिराम वरुडे यांच्या मृत्यूने या अपहार प्रकरणाला नवे आणि गूढ वळण मिळाले आहे. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, हा मृत्यू आत्महत्येचा की दबावाखाली घडलेला अंत? संपूर्ण रायगडचे लक्ष आता या गुंतागुंतीच्या तपासावर खिळले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.